भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीच्या इंदिरा चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन केले आणि अभिवादन केले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कल्याणमध्ये भव्य स्मारक बांधल्यानंतर तिथे काल रात्री भव्य उत्सव साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे भविष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नोटावर फोटो हवा आहे असा अनुयायांची मागणी आता जोर धरू लागली आहे. त्यावर विचारले असता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले की प्रत्येक सरकार हे लोकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असते आणि भविष्यात असा विचारही होईल आणि तसा प्रयत्नही करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी यावेळेस दिले. Bureau report, Dombivli fast.
आज परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती. त्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. गेले अनेक वर्ष मोठ्या उत्साहामध्ये जे आहे ही जयंती साजरी केली जाते आणि दरवर्षी डोंबिवलीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जे आहे हे मानवंदना देण्यासाठी आम्ही सगळे लोक एकत्रित येत असतो. याही वर्षी जे आहे आज जयंतीनिमित्त या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते पूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी जे आहेत ते आयोजित केले जातात. कालही रात्री जे आहे मी कल्याण पूर्वेमधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या इथे गेलो होतो. जे गेले अनेक वर्ष प्रलंबित विषय होता स्मारकाचा, तो मार्गी लागला आणि स्मारकाचं उद्घाटन झाल्यानंतर पहिली जयंती जी आहे ती काल त्या ठिकाणी पार पडली. तर त्याचं देखील मोठं समाधान जे आहे ते त्या ठिकाणी आहे, कारण की त्याच्यामध्ये एक खारीचा वाटा जो आहे तो त्या ठिकाणी मी उचलू शकलो आणि एक मोठं स्मारक, पुतळा लोकांची अपेक्षा होता, पुतळा तर झालाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पण त्याचबरोबर एक जिवंत स्मारक देखील त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला जे आहे तर त्या ठिकाणी ऊर्जा मिळत राहील, तरुणांना जे आहे ते त्या ठिकाणी संघर्षाची ऊर्जा जी आहे ही मिळत राहणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नोटावर चित्र असावं अशी सर्व अनुयायांची इच्छा आहे. भविष्यात तुम्ही यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
मला वाटतं हा भविष्यामधील सरकारचा निर्णय आहे. सगळ्यांना वाटतं की वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या झाल्या पाहिजे आणि ज्या लोकांच्या इच्छा असतात त्या इच्छा पूर्ण करण्याचं काम जे सरकार त्या ठिकाणी करत असतं.